जालना जिल्हा रुग्णालय परिसरात पोलीस हेड कॉन्स्टेबलला मारहाण. भांडणात जखमी झालेल्या भावाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यासाठी गेलेल्या पोलीस हेड कॉन्स्टेबलला भावाला तरुणाची मारहाण. घटनेनं जालना शहरात एकच खळबळ. आज दिनांक एकवीस रोजी सकाळी आठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्हा रुग्णालय परिसरात पोलीस हेड कॉन्स्टेबलला मारहाण करण्यात आली आहे. भांडणात जखमी झालेल्या भावाला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यासाठी गेलेल्या पोलीस हेड कॉन्स्टेबल भावाला तरुणांनी मारहाण करून जखमी केलंय. विलास हिवाळे असं मारहाण झालेल्या पोलीस कॉन्स्टेबलच्या भावाचं नाव आहे. विलास हिवाळे यांच्या भावाचं काही तरुणांसोबत भांडण झालं होतं. त्यात विलास यांच्या भावाला मारहाण झाल्यानं ते जखमी झाले होते. विलास हे आपल्या भावाला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यासाठी आले होते. यावेळी भावाला रुग्णालयात दाखल केल्यानंतर काही कामासाठी विलास हे रुग्णालयाबाहेर आले. यावेळी पोलीस हेड कॉन्स्टेबल असलेल्या विलास यांना काही तरुणांनी वीट आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जखमी केलं. सध्या जखमी असलेल्या दोन्ही भावांवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान या मारहाणीच्या घटनेनं जालना शहरात एकच खळबळ उडाली आहे.
सर, मी माझ्या भावाचं भांडण झालं होतं. भावाला मी इथे दवाखान्यामध्ये घेऊन आलो, घाटीमध्ये मेडिकलमध्ये घेऊन. मी मेडिकलमध्ये घेऊन आलो आणि भावाला इथं ऍडमिट केलं. त्याला त्याच्या डोक्यात हेड इंजुरी झालेली त्याला त्याला तिथं ऍडमिट केलं आणि मी त्याला ऍडमिट करून बाहेर पाण्याची बॉटल आणण्यासाठी गेलो. पाण्याची बॉटल आणण्यासाठी गेल्याच्या नंतर त्यांनी त्या लोकांना इश्यू हनुमानघाट अं, लालबागचे जे लोक आहेत मुस्लिम समाजाचे, त्यांनी माझ्यावर अटॅक केला. मला पण इथे इटकरीने मारहाण केली, लाथाबुक्क्यानं मारहाण केली. ही आताचा भाऊ होता म्हणून सांगितलं. सर, मला काही आता याच्यापेक्षा जास्त बोलता येत नाही, प्लीज.
बरं, मारण्यात कारण काय नेमकी? काय मारलं तुम्हाला?
त्याचा भाऊ होता म्हणून. भाऊ भाऊ मी मी हेड कॉन्स्टेबल आहे.
काय?
मी फक्त त्याला तिथे ऍडमिट केलं आणून. इथे ऍडमिट करल्याच्या नंतर त्यांनी मला मारहाण केली की ये उसके साथ में है. हे त्याच्या सोबत आहे, सोबत आहे, सोबत आहे म्हणून म्हणून मला इसका भाई आहे, भाऊ आहे, त्याचा भाऊ आहे, मारा याला.
तुम्ही कुठं सर्व्हिस आहे का?
हो, मी सर हेड कॉन्स्टेबल आहे एस आर पी.
कुठं? एस आर पी मध्ये. काय नाव आपलं?
माझं नाव विलास हिवाळे.
विलास हिवाळे.
हिवाळे.
राहायला कुठं?
हनुमानघाट, खानसरी विभाग, देऊळगाव राजा रोड, जालना.